Hi everyone, Puja's lifestyle चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण काळ्या भाजीसाठी जे वाटण बनवतात ते कसं बनवायचं ते बघूया. चला तर मग सुरुवात करूया. इथं मी कांदे घेतलेले आहे. कांदे मी थोडे ठेचून घेतलेले आहे. ते छान आपण आता जाळीवर भाजून घेऊया. कांदे आपले छान भाजून झाले की असे पलटी मारून घेऊया दुसरी बाजू भाजण्यासाठी. इथे छान कांदे भाजून झालेले आहेत, ते आपण काढून घेऊया. कांदे भाजून झाले की त्यावर जे काळं जे आवरण येतं ते आपण काढून घेणार आहोत. यानंतर आपण कढईमध्ये तेल टाकून हा कांदा आपण भाजून घेणार आहोत. कांदा आपण तेलात छान परतून घेणार आहोत. हे आपण जे वाटण बनवणार आहोत त्यासाठी हा कांदा आणि खोबरं जास्त प्रमाणात घ्यायचं आहे, त्याने ते वाटण छान तयार होतं. कांद्यावरचं जे काळं आवरण आहे ते मी जास्त घेत नाही, कारण भाजीला त्यामुळे काळा जास्त काळा कलर येतो. इथे कांदा छान गोल्डन भाजून झालेला आहे, तो आपण काढून घेऊयात. यानंतर कढईत परत तेल टाकून त्यात आपण खोबरं भाजून घेणार आहोत. खोबरं छान ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. इथे आपलं खोबरं छान भाजून तयार आहे, काढून घेऊयात. यानंतर कढईत परत तेल टाकू घेऊ. यात आपण हिरव्या मिरच्या टाकणार आहोत.
मिरच्या छान परतून झाल्या की त्यात आपण आल्याचे तुकडे टाकणार आहोत आणि वरतून लसूण टाकून घेणार आहोत. हे सगळं एकत्र आपण छान भाजून घ्यायचं आहे. इथे बघू शकता की छान भाजून झालेलं आहे. त्यानंतर कढईत आपण परत तेल टाकून त्यात मी काही हरभरे घेतलेले आहे, ते हरभरे छान भाजून घ्यायचे आहेत. हरभरे छान कमी गॅसवर भाजले की त्याचे फुटाणे तयार होतात. तुम्ही इथं बघू शकता. ते आपण आता काढून घेऊयात. त्यानंतर त्याच तेलात आपण ओवा भाजून घेणार आहे. थोडी खसखसही यात भाजून घ्यायची. ओवा आणि खसखस यामुळे वाटणाला छान चव येते. भाजून झालं की आपण ते काढून घेऊयात. त्यानंतर कढईत परत तेल टाकून त्यात आपण कढीपत्ता परतून घेणार आहोत. त्यातच आपण थोडी कोथिंबीर घालून घेणार आहोत. कोथिंबीर जास्त असली तर चांगलंच आहे, मसाल्याला छान हिरवा कलर येतो. हे दोन्ही आपण छान परतून घेणार आहोत.
इथं सगळं साहित्य आपलं भाजून झालेलं आहे. हे आपण आता मिक्सरच्या भांड्यात दळून घेऊयात. पहिल्यांदा दळताना आपण खोबरं दळून घेणार आहोत. खोबरं छान दळलं की त्यात आपण थोडं पाणी टाकून ते वाटण बारीक करून घेणार आहोत. या पद्धतीने सर्व एकत्र करून छान दळून मसाला आपला तयार आहे. हा मसाला आपला फ्रीझरमध्ये आठ दिवस टिकतो.